Ahmednagar जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागात शिक्षकांच्या बनावट अपंगत्व प्रमाणपत्रांचं प्रकरण गाजत असतानाच जिल्हा सरकारी रुग्णालयात बनावट कागदपत्रांच्या आधारे आणि बनावट ओळख सांगून अपंगत्वाचं प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न उघडकीस आलाय. जिल्हा सरकारी रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सतर्कतेमुळे हा गैरप्रकार टळला. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशोक यादव आणि राहुल आभाळे या दोघांना या प्रकरणी अटकही करण्यात आलंय. या प्रकरणात जिल्हा सरकारी रुग्णालयातील कनिष्ठ लिपिक दत्तात्रय धाडगे यांनी फिर्याद दिली. जिल्हा परिषदेतील बदल्यांमध्ये सवलत मिळवण्यासाठी बनावट अपंगत्व प्रमाणपत्र सादर झाल्याच्या तक्रारी आहे. त्यानुसार अपंगत्वाचं प्रमाणपत्र सादर केलेल्या शिक्षकांची तपासणी पुण्यातील ससून रुग्णालयामार्फत केली जाते. बनावट अपंगत्व प्रमाणपत्राचे लागेबांधे जिल्हा सरकारी रुग्णालयात असल्याचा संशय आहे. याच पार्श्वभूमीवर जिल्हा रुग्णालयातीलच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बापूसाहेब गाडे यांच्या सतर्कतेमुळे दोघांचा बनावट अपंगत्व प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न फसला. रुग्णालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी या दोघांना तोफखाना पोलिसांच्या ताब्यात दिलाय. आरोपी अर्जुन यादव आणि राहुल आभाळे जिल्हा सरकारी रुग्णालयात आले. त्यांनी शुभम तरटे या नावाने केसपेपर काढला आणि स्वतः अपंग असल्याची माहिती देत अपंगत्वाचं प्रमाणपत्र मिळावं म्हणून डॉक्टर गाडे यांच्याकडे ते आले. डॉक्टर गाडे यांच्यापुढे अशोक यादव या नावाने आधार कार्ड आणि कागदपत्र फोटो सादर केला. डॉक्टर गाडे यांनी शुभम तरटे कुठे आहे अशी विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे त्यांना संशय आला. त्यांनी सखोल चौकशी केल्यावर अशोक यादव याने आमचं चुकलं, आम्ही आता असं करणार नाही, आम्ही खोटे प्रमाणपत्र काढण्यास आलो होतो असं सांगितलं. त्यावर डॉक्टर गाडे यांनी कर्मचारी अमृता गवळी, वाघमारे, दत्तात्रय जठाडे यांना बोलावून चौकशी केली. त्यात बनवेगिरी आणि रुग्णालयाची दिशाभूल करून शासनाची फसवणूक करण्याचा प्रयत्न उघड झाला. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.